काय बाहेर कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये गरमागरम वाफाळती मऊसूत डाळ तांदूळ एकजीव झालेली खिचडी खायला कोणाला नाही आवडणार. तर अशी मऊसूत खिचडी खायला अशा थंडीमध्ये काहीतरी वेगळीच मजा आहे. तर खूप टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे, अगदी रुचकर आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडणारी ही सगळ्यांनाच आपल्याला खिचडी अशा थंडीमध्ये खायला खूप छान लागते. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला हा उत्तम पर्याय आहे मसाला खिचडी, टेस्टी आणि हेल्दी. तर हॅलो फ्रेंड्स, sonali special डिशमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आपण ही टेस्टी आणि हेल्दी रेसिपी कशी बनवायची याची रेसिपी पाहूया. तर इथे आपल्याला खिचडीला लागणारं साहित्य बघूयात. एक बटाटा घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत आणि इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं तुम्ही नक्की टाकून बघा, खूप टेस्टी अशी आपली इथे खिचडी तयार होते. तर टोमॅटोचा आपण पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे आणि असे लालसर आपल्याला इथे टोमॅटो घ्यायचे आहेत खिचडीसाठी. थोडंसं जास्तच घ्यायचं आहे टोमॅटो आपल्याला, टेस्टी आणि टोमॅटोमुळे खूप छान होते. तर इथे ते मी मिक्सरमध्ये लसूण पाकळ्या घेतल्या आहेत दहा ते बारा आणि ओलं खोबरं घे घेतलेलं आहे. तर त्याचे आपण इथे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, फक्त आपल्याला ही खिचडी डाळ ता तांदळाची आपल्याला इथे एकजीव झाले पाहिजे, तर मऊसूत आपल्याला इथे खिचडी तयार करायची आहे. आणि दोन वाटी तांदळासाठी मी इथे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, मूग डाळ घेतलेली आहे. तर आता हे डाळ आणि तांदूळ मी चार वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता इथे आपण कुकर ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. एक चमचा इथे जिरे टाकून घेतलेले आहेत. इथे तेजपत्ता टाकलेला आहे तीन ते चार, याने खूप टेस्टी आपली खिचडी तयार होते. व दोन हिरव्या मिरच्या कट केलेल्या मी टाकून घेतलेल्या आहेत. व लसूण खोबरं देखील मी याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं होतं ते देखील टाकून घेतलेलं आहे. थोडंसं लसूण खोबरं फ्राय झालं की लगेच त्याच्यामध्ये आपण इथे शेंगदाणे घालूयात, टोमॅटो घालूयात, बटाटे घालूयात. बटाट्याची साल काढायची नाही आहे, बटाट्याची साल आपल्याला तशीच ठेवायची आहे. खूप टेस्टी असं बटाटा लागतं. तर इथे हळद पावडर टाकलेली आहे, काळा मसाला टाकलेला आहे, आपला घरचाच काळा मसाला टाकलेला आहे. आपल्या आवडीनुसार आपण इथे तिखट कमी जास्त करू शकतो. आणि आपण जे डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेलं होतं ते देखील मी इथे टाकून थोडंसं अगदी दोन मिनटासाठी परतून घेतलेलं आहे. तर तीन वाटी आपण आपलं तीन वाटीचं प्रमाण होतं, म्हणजे दोन वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी तीन जवळजवळ आपलं हे डाळ तांदूळ होतं. तर याच्यामध्ये तीन वाटीसाठी तीन ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे व चवीपुरतं मीठ आणि जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती ते देखील इथे टाकून घेतलेली आहे.
तर आता एक छान मस्त याला उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर आपल्याला याच्यावरती झाकण लावून तीन शिट्ट्या तीन शिट्ट्यामध्ये अगदी मऊसूत आपली इथे खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी डाळ आणि तांदूळ जे आहेत ते अगदी एकजीव झालेले आहेत. मऊसूत अशी खिचडी इथे तयार झालेली आहे. तर ही टेस्टी आणि हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर sonali,s special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा हेल्दी आणि टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.